प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
कवठेमहांकाळ शहरात मारुती सुझुकी शोरूम समोर दारूच्या नशेत एका मोटरसायकल स्वाराने दोन कॉलेज तरुणींना जोरदार धडक देऊन उडवले. या अपघातात एका तरुणीला गंभीर इजा झाली असून दुसरी जखमी झाली आहे. सदरची घटना 1:30 वाजण्याच्या सुमारास घडलेली आहे. बाज तालुका जत येथील जावेद दिलावर मणेर ही आपली शाईन मोटरसायकल MH 10 BY 0864 वरून मिरजकडून बाज या आपल्या गावाकडे निघाले होते. जावेद मणेर हे पूर्णपणे दारूच्या नशेत होते. मणेर याला दारूची नशा पूर्णपणे असल्याने त्याला गाडी देखील चालवता येत नव्हती, अशी परिस्थिती होती हे प्रत्यक्ष दर्शनी पाहिलं आहे. मणेर हे महाकाली साखर कारखान्यालगत असणाऱ्या मारुती सुझुकी शोरूम समोरून आपल्या मोटरसायकलवरून भरधाव वेगाने जात असताना कॉलेजकडून बस स्थानकाकडे दोन कॉलेज तरुणी जात होत्या. यावेळी पाठीमागून मणेर याने आपल्या मोटरसायकलने जोरदार धडक दिली. यावेळी या तरुणी रस्त्यावर उडून पडल्या. या अपघातात एका तरुणीला गंभीर इजा झाली असून दुसऱ्या तरुणीला देखील इजा झालेली आहे. या दोन तरुणींवर कवठेमहांकाळमधील रुग्णालयात उपचार सुरू असल्याचे समजते.